तर हे बघा, आता आबा आपल्या गुढीला नैवेद्य दाखवायला आले आहेत. तर मित्रांनो, हे बघा गुढीपाडवा आणि नेहा आणि काकी इथे पुऱ्या बनवत आहेत चुलीवरती मस्त एकदम. तर बघा गुढी कशी उतरवली जाते संध्याकाळी कोकणामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी vedang pawar Devgadcha Raja यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हाला सर्वांना माझ्याकडून व माझ्या फॅमिलीकडनं गुढीपाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि आज मी सकाळी सकाळी म्हणजे जरा लेट उठलो आणि आता संध्याकाळ झाली आहे. त्याचं कारण काल रात्री सरतखे होता आणि खूप जागरण झालं आमचं सकाळी 7 वाजेपर्यंत. त्यानंतर येऊन घरी जे झोपलो ते आत्ता उठलो आहे. अरे बघा, आता आबा आपल्या गुढीला नैवेद्य दाखवायला आले आहेत. तर मित्रांनो, हे बघा गुढीपाडवा आणि नेहा आणि काकी इथे पुऱ्या बनवत आहेत चुलीवरती मस्त एकदम. तर हे बघा, आज जेवणासाठी स्पेशल काय काय आहे, डाळ भात पुरी श्रीखंड लोणचं बटाट्याची भाजी आणि ही दुसरी भाजी आहे मिरचीची भाजी आहे वाटतं. मस्त गुढीपाडवा स्पेशल जेवण. आणि इथे बघा दोन भाऊ जेवायला बसलेत, नीरज दादा आणि बाबू रुद्र, रुद्रच ना रे हा. आणि इथे आपला निलेश दादा पण.
आणि आमच्या घराची गुढी दाखवायचीच राहिली आहे, तर बघू आता गुढी आहे की नाही. काका काढली आहे, काकांनी उतरवली आहे म्हणजे, तर बघूया. नाही, गुढी उतरवली आहे काकांनी वाटतं. तर मित्रांनो, आपल्या घरातली जर गुढी उतरवली आहे तर आपण बाजूच्या घरी मोरे काकांच्या घरी जाऊन बघूया गुढी आहे काय. तर हे बघा, आता आलोय मोरे काकांची इथे आणि आपले हे बघा, हे त्यांचं घर आणि ते काका पण आहेत. नमस्कार काका,
नमस्कार काका.
काय नाव काय तुमचं काका?
प्रकाश मोरे.
हा, आणि काका हे बघायला मिळते, हे काय आहे नक्की?
हे आमचे समाधी आहे आई वडिलांची.
हे जे अच्छा, म्हणजे फक्त ते तुमच्याच घराच्या बाहेर का असं?
का म्हणजे प्रत्येकाला आवड आहे तसं का ठेवलं आहे आम्ही.
अच्छा, फक्त पूर्ण वाडीमध्ये तुमच्याच घराच्या बाहेर मी बघितलंय म्हणून विचारलं.
हां हां
अच्छा, ओके.
हां. आमचे पणजोबाचे आहे, आजोबाचे आहे, वडिलांचे आहे.
काय रे, तू काल आमचा शिमगा बघितलास?
हां, आणि ते काकी पण आले आहेत. हो, मस्त, खूप सुंदर शिमगा आला, एकदम मस्त.
हम्म.
असा कोणत्या गावी बघितला नाही, खूप भारी.
तू कोणत्या गावात गेलास नाही तर बघशील कुठं ना?
नाही, मामाकडे गेलोय ना, मामा परत भरपूर ठिकाणी गेलोय, तिकडे नाही एवढं
तिकडे एवढं नसतं रे, तिकडे एवढं नाही.
त्यांच्या तिकडे नसतं शिमग्याचं, आपल्या गावातच असतो तो.
नाही नाही.
आमच्या कोकणातच असतो तो, पण आमच्याकडे जास्त करून असतो.
हो, मी दिवसभर झोपलेलो, सकाळी आलोय ते आत्ता उठलो.
आ काय?
तर बघा गुढी कशी उतरवली जाते संध्याकाळी कोकणामध्ये. तर मित्रांनो, सरताखेचा ब्लॉग तुम्ही तर बघितलाच असेल. तर आज आहे गुढीपाडवा आणि सरताखेच्या बरोबर दुसऱ्या दिवशी त्या गाव आपल्या vaibhavwadi Bhuibavda येथे एक अशी प्रथा असते की जो व्यक्ती एक जड दगड असतो जो न टच करता, अंगाला न टच करता मागे टाकेल त्याला एक एक नारळ दिला जातो. तर तेच बघायला आता आपण एक हा मजेशीर ब्लॉग असणार आहे, तर तेच बघायला आता निघालो आहे मांडावर. तर चला मग आता तुम्हाला ते पण दाखवतो कसं काय प्रथा असते ती. तर मित्रांनो, आता इथे थोड्याच वेळात नारळ वाटण्याचा म्हणजे नारळ जो व्यक्ती असा दगड जो अंगावरनं मागे टाकेल तर त्यालाच नारळ वाटण्यात येणार आहेत, म्हणजे एक एक नारळ दिला जाईल त्यांना. आणि भरपूर असे नारळ हे जमा होतात आपल्या होळीजवळ 15 ते 20 दिवसामध्येच. आणि हे बघा इथे परी.
मम्मीला फोन केलाय.
मागं राहा, मागं वर लक्ष द्या आणि हा ठेवून टाका, खाली ठेव, ठेव खाली तू. मागं राहा. ए नारळ अंग लागता नाही बनाना. हा राहतो का? नाही शिकू दे पोरं, शिकू दे. नाही असं नाही. ए अंग लागता नाही. हा आता घे. मागं राहा, मागं राहा, मागं राहा.
दोघांनी घेऊया.
अजून परतायचं आहे. हा बरोबर आहे. ए भाई ये. नाही बबलू गेलेली नाही आहे, गेलेली नाही बबलू, खांद्यावर गेलेली आहे. नंतर टाक. ए नाही बाबू, नाही जमणार नाही. ए मागरा, ए लांब राव. आकाश मागं बोल.
परत परत परत.
बरं ठीक आहे. मागं राहा. चला मधीच एक 60 वर्ष 61 वर्षाचा माणूस येऊ दे. अरे घे दोन नारळ 61 वर्षामध्ये.
टाकला दोन नारळ.
जमणार जमणार जमणार, सूर्यावर टाकणार.
दोन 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 आणि एक द्या.
60 वर्ष आहे.
हा घ्या चला. हा रुद्र काय आहे?
अरे
याच्यात पकडायला
हा
डोक्यावर ना.
काय करू नको, काय करू नको.
आपा जाणार.
तरी आपला थांबला आणि पुन्हा टाकला बरोबर आहे, मग थांबायचं नाही.
चल चल नित्या, चल नित्या, ये पुढे ये चल. बाबू बाबू डोक्यावर ना, बाबू बाबू डोक्यावर ना. शाबास शाबास. ये नारळ भावेश वर पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे भावेश.
ए रुद्र काय रे?
डोक्यावर ना, डोक्यावर ना.
अरे वा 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 वा, तरी पण छान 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 तरी पण.
हो श्रीधर भाऊ बघूया काय झाले. 8 वर्ष झाली.
हा
हे तरुण पिढी, हे बाबू चल चल.
जा गोट्या, कभी नहीं तो कभी नहीं.
चला परत
हा ठेवा खाली. बस बस बस.
चले बाबू चले.
गेली आहे पहिल्या वेळेस गेली. भाऊ मागला पहिल्या वेळेस गेली.
बाबू धीरज
हळू हळू.
धीरज धीरज, त्याच्यावर सगळं आहे.
पहिल्यावर सगळं आहे.
धीरज धीरज, शाबास.
हळू जेवा जेवा जेवा.
अरे वा, चल
हे पाय
हे पाहिलं, घे घे पुढं, घे घे पुढं, घे पुढं.
थांब थांब एक
बस, अजून तरुण आहे हा अजून.
आणि ह्या काय आहे तो? या काय तो?
दीपक, चल.
नाही म्हणतो. तर मित्रांनो, असा होता आजचा कार्यक्रम. जर तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका. तर भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजेच शिमगा सिरीजचा डे 8मध्ये. तर आपण उद्या मुंबईला जायला निघतोय, तर उद्याचा व्लॉग ट्रॅव्हल व्लॉग असणार आहे. तर एन्जॉय करा व्लॉग आपले सर्वच. तर भेटू आता नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, see you.